फ्रेंड नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर कसे आहेत भावांनो बहिणींनो, तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे, मस्त आहे. तर फ्रेंड पाहू शकता आमच्या गावाकडचा नजारा तर खूपच छान हिरवा हिरवा झालाय. आणि तुम्ही म्हणताल चंदाताई तू मेकअप का केलास, एवढी नटलीस का? तर आम्ही चाललो आता देवाला. तर कोणत्या देवाला चाललो तुम्ही नक्की शेवटपर्यंत माझा ब्लॉग पहा आणि पूर्ण पहा. खूप छान मस्त लोकेशन आहे त्या देवाचं आणि मस्त आणि खूप छान वाटतं तिथं गेल्यावर. तर पाऊस येतो की काय, भिजतो की काय ते, तर मला तर घाबर सुटली आत्ताच. तर आम्ही चाललो गाडीवरती आणि खूप जास्त पाऊस आभाळ आलंय, पाऊस येतो की काय तर पाहू आता नंतर. तर फ्रेंड माझा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. फ्रेंड आम्ही आलो आहोत घाटात देवाच्या. तर तुम्हाला दाखवते, खूप छान नजारा दिसू राहिला इथून, तर पाहू शकता. आणि आम्हाला तिकडं वरती जायचंय, तिथं तिथं जायचंय आम्हाला. तर तिथं पाणी ते किती छान पडतंय तिथून. आणि त्या गाड्याचा त्या गाड्या जाऊ राहिल्यात आणि तिथून जायचं आम्हाला. घाट लागलाय आता, घाटावरती जायचंय. तुमचे दाजी इकडं थांबलेत गाडीवरती आणि आम्ही थोडासा शूट घेतला इथून, कारण इथून खूप छान दिसते आणि हिरवं हिरवं दिसते मस्त. तर फ्रेंड आम्ही पोहोचलो आहोत आणि चाललो देवाकडं. लोकेशन तर तुम्ही पाहिलंच असेल आणि पाहिलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. अजून मी दाखवते पुढं, अजून मंदिराकडे जायचंय. तर फ्रेंड माझे केस मोकळे होते, तर एक आजी मला भेटल्या मागं, त्या म्हटल्या तुला आरतीला जायचंय का? म्हटलं हो. तर त्या आजी म्हणल्या अगोदर केस बांध आणि मग जा. तर मला राग नाही आला, पण बांधले मी केस, त्यांचं बरोबर आहे ना हो.
तर फ्रेंड, आता आम्ही पाया पडलोत आणि निघलोत वापस माघारी. तर आमचे फॅन पण भेटलेत, अं, ते माग आहेत वाटतं, कुठं गेले ते. तर हे आमचे फॅन भेटलेत आणि त्यांना आता चहा पाजायचा आहे. हॉटेलमध्ये बसलोत आम्ही. हॅलो करा. तर फ्रेंड, पाऊस आला फायनली, तर आम्ही भिजलो नाहीत, अ, थांबलो होतो. तुमचे दाजी फोटो घेत होते त्यामुळे थांबले होते. आम्हाला छत्री, तुमचे दाजी पावसात भिजू राहिले.
दाजीला धरू का छत्री?
तर खूप जास्त पावसाने पचका केला. आता पाहू शकता ना, आम्हाला आता घरी जायचंय. कसं जाव घरी, थंडी वाजू राहिली आता. फ्रेंड, या कणीस खा. पावसाचं खूप जास्त भारी लागतं, त्याच्यामुळे घेतलंय खायला. तर फ्रेंड, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मला ब्लॉग बनवायला वेळच भेटला नाही, कारण खूप जास्त पाऊस आल्यामुळं मी ब्लॉग बनवला नाही आणि मोबाईल पण पिशवीत ठेवला. तर अ, म्हणजे घरी आलो तर एवढे न, खूप जास्त भिजलोत पावसात, थंडी वाजली आणि स्वयंपाक बिपाक केला, फ- खूप जास्त उशीर झाला, त्यामुळं ब्लॉग बंद केला नाही, म्हणजे समाप्त केला नाही. तर आता सकाळचे वाजले, तर आता स्वयंपाक झाला, आता सकाळचे दहा वाजलेत फार. तर चला म्हटलं अ, आपला ब्लॉग एंड करू. तर फ्रेंड, माझा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला? खूप जास्त एन्जॉय केला आणि खूप खूप जास्त भिजलोत पावसात. जास्त भिजलोत म्हणजे मला थंडी वाजून एवढी आली की माझे हात पाय सगळे वाकडे झाले असे. एवढी थंडी वाजली की सुधरतच नव्हतं काही. तर आलोत फायनली आम्ही घरी आणि सकाळ झाली तर मी खूप उशिरा पण उठले आणि खूप जास्त हाल झाले आमचे. देवावर गेलोत आणि तर देवावर गेलोत आम्ही, तर तुम्हाला माहीत असेल देवाचं मंदिर कोणतं आहे आणि कोणते देवाचं मंदिर आहे आणि कित कसे भूत नाचत होते, भूत असो देव असो कोणी असो. तर खूप जास्त मला तर भारी वाटलं देवापाशी गेल्यानंतर. तुम्ही कमेंट करून सांगा त्या देवाला तुम्ही गेल्यात गेलात का, आणि त्या म्हणजे सगळं लोकेशन मी तुम्हाला तर दाखवलंच आहे. तर त्या देवाला तुम्ही गेलात का? जर गेला असाल तर कमेंट करून नक्की सांगा की कोणतं देवा कोणत्या देवाचं मंदिर आहे आणि कोणतं देव आहे ते. तर खूप जास्त लांबून लांबून लोक येतात तिथं. मी ना अजून शेवटपर्यंत मी नाव सांगितलेलं नाही, पण आरतीमध्ये नाव म्हणजे आलेलं आहे की तुम्ही नक्की कमेंट करून सांगता आणि पूर्ण व्हिडिओ पाहा तरच तुम्ही कमेंट करता. तर माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, थोडा आवडला असेल तर आदेश कमेंट करून नक्की सांगा आणि आदेश कमेंटमध्ये लिहा. तर लाईक करा, सबस्क्राईब करा. माझे नवनवीन ब्लॉग अजून तुम्हाला येत राहतील. आणि खुश राहा, आनंदी राहा. Tata, bye bye. पावसाने पावसामुळं कुठं बाहेर जाऊ नका, माझ्यासारखे हाल होतील तुमचे खूप जास्त. तर फ्रेंड टाटा बाय बाय. जय आदिवासी सगळ्यांना. लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज प्लीज.